नमस्कार मंडळी, आपण कधी असा विचार केला आहे का की वय वाढणं म्हणजे आयुष्याचा वेग कमी होणं किंवा मग थकून जाणं हे गरजेचंच नाही? सकाळची मरगळ असेल, सांधेदुखी असेल किंवा मग मूठभर गोळ्या, ज्यांना लोक म्हातारपणाचा अविभाज्य भाग मानतात, त्या खरंच अटळ आहेत का? आज मी तुम्हाला अशाच एका व्यक्तीबद्दल सांगणार आहे ज्यांनी वयाला फक्त एक आकडा बनवून ठेवला आहे. त्यांचं नाव आहे अशोक भाऊ. आज अशोक भाऊंचं वय 92 वर्ष आहे. ते आजही स्वतः एकटे राहतात. त्यांना रक्तदाब, मधुमेह म्हणजेच BP, sugar अशी कोणतीही गोळी घ्यावी लागत नाही आणि त्यांच्या डॉक्टरांच्या मते तर त्यांची तब्येत त्यांच्यापेक्षा 30 वर्षांनी लहान असलेल्या एखाद्या व्यक्तीसारखी आहे. गेल्या वर्षी जेव्हा डॉक्टर त्यांचे रिपोर्ट्स पाहत होते तेव्हा त्यांनी आश्चर्याने मान हलवली आणि अशोक भाऊंना विचारलं, भाऊ, तुमचं गुपित काय आहे? खरं तर हे गुपित नाही आहे, त्या फक्त 5 सोप्या सवयी आहेत ज्या ते रोज सकाळी करतात. यात कोणताही महागडा खर्चसुद्धा नाही, कोणतीही विशेष उत्पादनेसुद्धा नाहीत, फक्त काही लहान आणि विचारपूर्वक केलेल्या गोष्टी ज्या त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल घडवत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गोष्टी कोणीही करू शकतं. या सवयींनी अशोक भाऊंना मानसिकदृष्ट्या स्पष्ट, शारीरिकदृष्ट्या चपळ आणि उत्साहाने परिपूर्ण राहण्यास मदत केली आहे. आज त्यांच्या वयाचे अनेक लोक घरामध्ये बसून आराम करून आणि आपलं शरीर कमजोर होत असल्याचं स्वीकारून आयुष्य जगत आहेत. आणि यातली आश्चर्याची गोष्ट सांगू, यातील एक सवय तर 5 मिनिटांपेक्षाही कमी वेळेची आहे, तरीही बहुतेक वयस्कर लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि हीच छोटीशी चूक नकळतपणे त्यांची स्मरणशक्ती कमी करत असते आणि त्यांची ऊर्जासुद्धा संपवत असते. अनेक लोक कोणत्या मोठ्या आजारामुळे नाही तर रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे खचून जातात. म्हणूनच वाटतं की या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात, कारण तुमच्या दिवसाचा पहिला तास एकतर तुम्हाला ऊर्जा देऊ शकतो किंवा मग हळूहळू तुम्हाला थकवून टाकू शकतो. म्हणून माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला अशोक भाऊंच्या त्या 5 सवयींबद्दल सविस्तर सांगणार आहे. आणि सुरुवात त्या सवयीने करूया ज्याबद्दल सहसा कोणीच बोलत नाही. पण त्याआधी एक छोटीशी विनंती नक्की आहे, जर तुम्हाला आयुष्याच्या शेवटपर्यंत मजबूत, स्वतंत्र आणि मानसिकदृष्ट्या तल्लख राहायचं असेल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि तुमच्या एखाद्या मित्राला किंवा जवळच्या व्यक्तीला याची गरज असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आपला परिवार देशभरातून एकत्र आलेला पाहून मला सुद्धा फार आनंद होत आहे. चला तर मग आता मी तुम्हाला सांगते त्या पहिल्या सवयीबद्दल जी अशोक भाऊ रोज सकाळी करतात. सर्वात पहिली सवय आहे दिवसाची अमृत सुरुवात आणि याच्यामध्ये येतं पाणी आणि सैंधव मीठ. बघा, ही सवय जी आहे ती खूप साधी आहे, यात कोणतीही जादू नाही, खर्च नाही. पण अशोक भाऊ मानतात की त्यांच्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली सवयींपैकी एक आहे. दात घासण्यापूर्वी, खिडकीचे पडदे उघडण्यापूर्वी किंवा मग मोबाईलला हात लावण्यापूर्वी अशोक भाऊ अंथरुणात उठून बसतात आणि एक ग्लास पाणी पितात. साधं नॉर्मल तापमानाचं पाणी, ज्यात फक्त चिमूटभर सैंधव मीठ किंवा मग खडं मीठ घातलेलं असतं. एवढंच नाही, कोणताही ग्रीन ज्यूस नाही, सप्लिमेंट नाहीत, फक्त पाणी आणि थोडंसं मीठ. ते रात्रीचं आपल्या पलंगाशेजारी एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी आणि एका छोट्या डबीमध्ये मीठ ठेवून झोपतात. त्यामुळे त्यांना यासाठी अंथरुणापासून बाहेर पडायची गरजच नसते. म्हणून विचार करत असाल फक्त पाणी तर यात काय विशेष, पण इथेच तर खरी गोष्ट आहे. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपलं शरीर शांतपणे काम करत असतं आणि या प्रक्रियेमध्ये ते पाणी गमावत असतं. प्रत्येक रात्री श्वासोच्छवासातून आणि घामावाटे नकळतपणे आपल्या शरीरातून जवळपास 1 लिटर पाणी कमी होत असतं. याचा अर्थ जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा आपलं शरीर आधीच निर्जल म्हणजे काय तर डिहायड्रेट झालेलं असतं. आणि आपल्या वयामध्ये डिहायड्रेशन म्हणजे फक्त तहान लागणं नव्हे, तर त्याचा परिणाम तुमच्या सांध्यांवरती, स्मरणशक्तीवरती आणि शरीराच्या संतुलनावर आणि पचनक्रियेवरती सगळ्यावरती होतो. तरीही सकाळी उठल्या उठल्या बहुतेक जण काय घेतात? चहा किंवा मग कॉफी. पण कॅफीन तुमच्या शरीरातील पाणी आणखी कमी करतं. म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवातच मुळात रिकाम्या टाकीवरती करत असता. अशोक भाऊ सांगतात, जेव्हा त्यांनी हा साधा बदल केला, म्हणजे बाकी काहीही करण्यापूर्वी फक्त पाणी प्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना फरक लगेच जाणवला. त्यांच्या गुडघ्यांमधला ताठरपणा कमी होऊ लागला. सकाळचा जो मानसिक थकवा आहे, ते वयाचा भाग समजत होते, तो दूर झाला. त्यांची पचनक्रियाही अधिक सुरळीत झाली. जणू काही त्यांच्या संपूर्ण शरीराने त्यांना शांतपणे धन्यवाद म्हटलं होतं. आणि हा फक्त त्यांचा अनुभव नाही, याला विज्ञानाचीही आधार आहे. जॉन्स हॉपकिन्स युनिव्हर्सिटीच्या एका अभ्यासानुसार 65 वर्षावरील व्यक्तींमध्ये सौम्य डिहायड्रेशनमुळे सुद्धा त्यांची मेंदूची कार्यक्षमता जवळपास 30% कमी होऊ शकते. आणि या सवयीला अजून प्रभावी बनवते ती म्हणजे चिमूटभर सैंधव मीठ. साधं पॅकेटमधलं मीठ नव्हे, तर नैसर्गिक मीठ. त्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसारखी सूक्ष्म खनिजं असतात, जी आपल्या शरीरातील पेशींना पाणी शोषून घेण्यास मदत करतात. नाहीतर पाणी फक्त शरीरातून बाहेर फेकलं जातं. या सवयीला 1 मिनिटापेक्षाही कमी वेळ लागतो. वसंत भाऊ याला आयुष्य बदलणारे पहिले 60 सेकंद म्हणतात, कारण ते तुमच्या शरीराला हळुवारपणे जागं करतं, सांध्यांना आधार देतं, डोकं शांत करतं आणि पचनसंस्थेला सुद्धा गती देतं. आता तुमच्यासाठी एक कृती आहे. आज रात्री तुम्ही झोपण्यापूर्वी काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ टाकायचं आणि पलंगा शेजारी ठेवायचं आहे. उद्या सकाळी उठल्याबरोबर सर्वात आधी ते पाणी प्या. हा एक छोटासा बदल तुम्हाला स्वतंत्र आणि उत्साही राहण्यास नक्की मदत करेल. नक्की ट्राय करायचं आहे आणि ट्राय केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं सुद्धा आहे. दुसरी सवय आहे सकाळच्या प्रकाशाशी मैत्री. पहिला ग्लास पाणी प्यायल्यानंतर अशोक भाऊ ती गोष्ट करतात जी त्यांना तरुण वाटण्यासाठी, चांगली झोप लागण्यासाठी आणि मन प्रसन्न ठेवण्यासाठी मदत करते. ते फक्त घराच्या बाहेर पडतात एवढंच. ते घराच्या दरवाजा उघडतात आणि सकाळच्या प्रकाशामध्ये येऊन उभे राहतात. ऊन असो, ढगाळ वातावरण असो किंवा मग हलकी थंडी असो.
ते फिरायला जात नाहीत, दारातला पेपर उचलत नाहीत, ते फक्त शांतपणे उभे राहतात किंवा अंगणातल्या आराम खुर्चीत बसतात आणि तो प्रकाश आपल्या चेहऱ्यावरती आणि डोळ्यांवरती येऊ देतात. साधारण 10 ते 15 मिनटं हे खूप शांत आणि सुखद असतं आणि आता तर श्वासाइतकंच गरजेचं झालं आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बाहेर उभं राहण्याचा आणि म्हातारपणाचा संबंध नक्की काय आहे? तर ऐका, याचा थेट संबंध आपल्या शरीरातील सर्केडियन रिदम म्हणजे जैविक घड्याळाशी आहे. हे घड्याळ आपली झोप, ऊर्जा आणि स्मरणशक्ती, पचन आणि रोगप्रतिकारशक्तीवरती नियंत्रित ठेवतं. या घड्याळाला रोज सकाळी रिसेट करावं लागतं आणि हे काम चहा किंवा नाश्ता नाही तर प्रकाश करतो. जेव्हा तुम्ही सकाळचा प्रकाश सनग्लासेस न लावता आणि खिडकीतून नाही तर थेट डोळ्यांवरती जेव्हा येऊ देता, तेव्हा तुमच्या मेंदूला संदेश मिळतो की जागे व्हा, दिवसाची सुरुवात झाली आहे. हा प्रकाश तुमच्या शरीरातील नैसर्गिक लय पुन्हा स्थापित करतो. त्यामुळे सकाळी ऊर्जा देणारे हार्मोन्स आणि रात्री झोप आणणारे हार्मोन्स योग्य वेळी तयार होतात. ज्या वयस्कर लोकांना सकाळचा प्रकाश मिळत नाही, त्यांना झोपेच्या समस्या, उदासपणा आणि पचनाच्या तक्रारी जास्त जाणवतात. एका अभ्यासानुसार सकाळचा प्रकाश न मिळाल्यास नैराश्याचा धोका जवळपास 70% वाढत असतो. तरीही लोकांना हे माहीत नाही. अशोक भाऊ सांगतात, जेव्हा त्यांनी रोज सकाळी घराबाहेर उभं राहायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना खूप बदल जाणवले. त्यांची झोप सुधारली, ते अधिक ताजेतवाने उठू लागले, दिवसभर शांत वाटू लागलं आणि त्यांची ऊर्जासुद्धा टिकून राहिली. आणि यासाठी कोणताही खर्च नाही, फक्त तुम्ही आणि सकाळचा थोडासा प्रकाश. आता तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी अगदी 5 मिनिटांसाठी का होईना घराबाहेर पडा. बाल्कनी असेल किंवा मग अंगणामध्ये असेल, तो नैसर्गिक प्रकाश अनुभवा. तुमचं शरीर लयबद्ध दिवसाची सुरुवात कशी करतं ते तुम्हाला जाणवेल. तिसरी सवय आहे 4 मिनिटांची मेंदूला चालना, 4 मिनिट ब्रेन बूस्ट. शरीर निरोगी असून काय उपयोग जर आपलं मन तितकंच मजबूत नसेल? याच विचारातून अशोक भाऊंनी आपली तिसरी सवय तयार केली आहे, ज्याला ते 4 मिनिटांची मेंदूला चालना म्हणतात. आणि नाही, हा कोणता व्यायाम किंवा मग ध्यानधारणा नाही, पण ते म्हणतात की याने मेंदूसाठी दोन्ही गोष्टी साधल्या जातात. रोज सकाळी न चुकता अशोक भाऊ आपल्या मेंदूला बरोबर 4 मिनिटांसाठी केंद्रित आणि हेतुपुरस्सर चालना देतात. फक्त 4 मिनिटं. त्यांच्यामध्ये ही 4 मिनिटं त्यांच्या डोक्यामध्ये एक नवीन ठिणगी पेटवतात, विचार स्पष्ट ठेवतात, स्मरणशक्ती जिवंत ठेवतात आणि मनस्थितीसुद्धा स्थिर ठेवतात. ते अनेक वर्षांपासून ते करत आहेत आणि त्यांना खात्री आहे की वयाच्या 92व्या 93व्या वर्षीही त्यांची मानसिक स्पष्टता टिकून राहण्यामागे हेच एक मोठं कारण आहे. हे ते कसे करतात ते पहा. पहिलं एक साधं मानसिक आव्हान आहे. ते डोक्यातल्या डोक्यात एक साधं गणित सोडवतात, कोणताही कॅल्क्युलेटर किंवा कागद पेन न घेता. काही अंकांची बेरीज किंवा मग वजाबाकी. खूप किचकट नाही, पण मेंदूच्या नसांना कामाला लावण्यासाठी पुरेसं.
जणू काही फिरायला जाण्यापूर्वी केलेला हलका सराव असतो. दुसरं, एक स्पष्ट आठवण. त्यानंतर ते एक जुनी किंवा मग अविस्मरणीय आठवण डोळ्यासमोर आणतात. कदाचित त्यांच्या लहानपणीची दिवाळी असेल किंवा मित्रांसोबत पंढरपूरच्या वारीला पहिल्यांदा गेल्याचा क्षण असेल. ते त्या आठवणीतले देखावे, वास किंवा मग भावना पुन्हा जगण्याचा प्रयत्न करतात. ते म्हणतात की हे माझ्या मेंदूतील आठवणींच्या अल्बमला धूळ झटकून साफ करण्यासारखं आहे. हे केवळ स्मरणशक्ती नाही, ही माझी ओळख आहे. तिसरे, चार नवीन शब्द. ते स्वतःला रोज चार नवीन शब्द शिकण्याचं आव्हान देतात. त्यांनी एक छोटी वही ठेवली आहे, ज्यात पुस्तक, पेपर किंवा मग टीव्हीवर आढळलेला कोणताही नवीन किंवा मग न ऐकलेला मराठी शब्द ते लिहून ठेवतात. रोज सकाळी ते त्यातील चार शब्द मोठ्याने वाचतात आणि रोजच्या बोलण्यामध्ये ते कसे वापरता येतील याचा ते विचार करतात. चौथे, दिवसाची मानसिक तयारी. शेवटी ते काही सेकंदांसाठी डोळे मिटतात, एक दीर्घ श्वास घेतात आणि आपल्या पुढच्या दिवसाची कल्पना करतात. ते काय करणार आहेत, कोणाशी बोलणार आहेत आणि त्यांना कसं वाटायला हवं याचं एक चित्र मनामध्ये रेखाटतात. यामुळे दिवसाची सुरुवात भरकटल्यासारखी होत नाही, तर एका उद्देशाने होते. आणि याला विज्ञानाचाही आधार आहे. एका संशोधनातून असं आढळलं आहे की अशा प्रकारच्या सकाळच्या मानसिक तयारीमुळे न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजेच मेंदूची नवीन गोष्टी शिकण्याची किंवा मग जुळवून घेण्याची क्षमता जवळपास 37% वाढू शकते. अशोक भाऊ मानतात की तुमचा मेंदू एक बागेसारखा आहे. जर तुम्ही त्याला रोज सकाळी पाणी घातलं आणि मशागत केली तर तो दिवसभर फुललेलाच राहील. पण जर दुर्लक्ष केलं तर त्यात विसरभोळेपणाचं आणि मानसिक थकव्याचं तण वाढू लागेल. ही 4 मिनिटांची मेंदूला चालना त्यांची ढाल बनली आहे. आता तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी दिवसाच्या धावपळीमध्ये शिरण्यापूर्वी स्वतःला 4 मिनटं शांत द्या. यातील कोणतीही एक गोष्ट करून बघा. एखादी आनंदी आठवण आठवा किंवा एखादा नवीन शब्द शिका. सुरुवात छोटी करा, पण नक्की करा. चौथी सवय आहे सांध्यांची मोकळीक. 70 वर्षावरील बहुतेक लोकांना असं वाटतं की सकाळी उठल्यावर होणारी सांधेदुखी आणि शरीरातील ताठरपणा अटळ आहे. अशोक भाऊंनाही अनेक वर्ष असंच वाटायचं. ते शरीर लवचिक ठेवण्यासाठी पारंपरिक स्ट्रेचिंगचे प्रकार करायचे, पण दुपारपर्यंत त्यांची पाठ दुखायची, गुडघ्यांना सूज यायची. त्यांना वाटायचं की हे सगळे वयामुळे होत आहे, पण ते चुकीचं होतं. इथे येते त्यांची चौथी सवय, एक अशी सवय जिने त्यांच्या जगण्याची पद्धतच बदलून टाकली आहे. ते याला म्हणतात सांध्यांची मोकळीक. हे योग किंवा मग पारंपरिक स्ट्रेचिंग नाही, ही एक वेगळी, अधिक सौम्य, शहाणी आणि वयस्क शरीरासाठी अत्यंत प्रभावी पद्धत आहे. पारंपरिक स्ट्रेचिंग हे तरुण आणि लवचिक स्नायूंसाठी डिझाईन केलेले असते, पण जसजसे वय वाढते तसतसं आपले सांधे कमी क्षमाशील बनतात. जे व्यायाम 40शी 50शीमध्ये चांगले वाटतात, तेच 70रीनंतर शरीराला सूज किंवा मग इजा पोहोचवू शकतात.
म्हणूनच अवघड स्ट्रेचिंग करण्याऐवजी अशोक भाऊ आता आपल्या शरीराला ते देतात ज्याची त्याला खरोखर गरज आहे. एक सावकाश, आदरपूर्वक 7 मिनिटांची हालचाल. ते याची सुरुवात खुर्चीत बसून करतात. कोणतीही किचकट आसनं नाहीत, जमिनीवरती बसायची गरज नाही, फक्त एक सुरक्षित आधार देणारी जागा. मग ते हळुवारपणे हालचाल सुरू करतात. खांदे गोलाकार फिरवणं असेल, पायाचे घोटे फिरवणं असेल, कमरेला दोन्ही बाजूंना हलका झोका देणं असेल, पाठीच्या कण्याला अगदी हळुवारपणे इंच इंच फिरवणं असेल. ही हालचाल शरीराच्या त्या भागांना लक्ष्य करते जे रात्रीच्या वेळी सर्वाधिक ताठ ठरतात. पाठीचा कणा, कंबर, घोटे, गुडघे आणि खांदे. प्रत्येक हालचाल लहान, हेतुपुरस्सर आणि वेदनारहित असते. ते कशालाही जोर लावत नाही, फक्त शरीराचं ऐकतात, श्वास घेतात आणि हळूहळू पुढे पुढे जात राहतात. आणि तुम्हाला माहीत आहे काय झालं? फक्त 2 आठवडे हे रोज केल्यावर अशोक भाऊंनी आधारासाठी वापरत असलेली काठी बाजूला ठेवली आहे. एका महिन्यानंतर ते स्वतः चालत बाजारात जाऊ लागले. काही आठवड्यांमध्येच त्यांना इतकं स्थिर वाटत आहे की जे गेल्या कित्येक वर्षांमध्ये वाटलं नव्हतं. सगळ्यात सुंदर गोष्ट अशी आहे, त्यांच्या मनातून पडण्याची भीती निघून गेली. जी एक शांत चिंता अनेक वयस्कर लोकांच्या मनामध्ये घर करून बसते, ती नाहीशी झाली. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला सातत्यपूर्ण सौम्य हालचाल देता, तेव्हा ते तुम्हाला एक अमूल्य गोष्ट परत देतं, ते म्हणजे स्वातंत्र्य. तुमच्यासाठी कृती. उद्या सकाळी काय करायचं आहे? खुर्चीत बसून सुरुवात करा. घोटे फिरवा, खांदे फिरवा, पाठीच्या कण्याला हळूच फिरवा. श्वास घ्या. शरीरावरती दबाव टाकण्याऐवजी त्याला संयमाने वागवल्यावर ते कसं प्रतिसाद देतं हे अनुभवा. पाचवी सवय आहे सकाळचा प्रोटीनयुक्त नाश्ता. जर तुम्ही 70 वर्षांपेक्षा जास्त वयाचे असाल आणि सकाळच्या नाश्त्यामध्ये जर तुम्ही प्रोटीनकडे दुर्लक्ष करत असाल, तर एक गोष्ट लक्षात घ्या. तुमचं शरीर तुम्हाला आत्मविश्वासाने चालण्यासाठी आवश्यक असलेले स्नायू आणि ताकद गमावत असू शकतं. 65 वर्षानंतर आपले स्नायू वेगाने आकुंचन पावू लागतात, जोपर्यंत आपण ते थांबण्यासाठी काही करत नाही. आणि त्या स्नायूंना वाचवण्यासाठी सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी. अशोकभाऊ सांगतात की त्यांनाही हे आधी कळत नव्हतं. त्यांना वाटायचं की हलका नाश्ता, जसं की एक टोस्ट, एक केळ किंवा मग फक्त चहा कॉफी दिवसाची सुरुवात करण्यासाठी पुरेसा आहे. पण ते चुकत होते. एका संशोधनानुसार जे वृद्ध प्रौढ दिवसाच्या सुरुवातीला प्रोटीन खातात, ते रात्री प्रोटीन खाणाऱ्यांच्या तुलनेमध्ये आपले स्नायू अधिक चांगल्या प्रकारे टिकवून ठेवतात. कारण रात्रीच्या दीर्घ विश्रांतीनंतर आपले स्नायू प्रोटीनसाठी भुकेलेले असतात. जर आपण ती सकाळची संधी गमावली, तर शरीर इतर गरजा पूर्ण करण्यासाठी स्नायू तोडायला सुरुवात करतं. म्हणूनच अशोकभाऊ आता नाश्त्याला स्नायूंचे जेवण म्हणतात. ते आता नाश्त्याकडे दुर्लक्ष करत नाही. ते रोज सकाळी किमान 25 ग्रॅम प्रोटीन खाण्याकडे लक्ष देतात. कधीकधी त्यांच्या नाश्त्यामध्ये 2 उकडलेली अंडी आणि थोडंसं पनीर असतं. इतर दिवशी दही, चिया सीड्स किंवा जांभळं किंवा मग करवंद घालून बनवलेली स्मूदी असते. आणि जर वेळ नसेलच तर एक प्रोटीन शेक तयार असतोच.
ही सवय फक्त स्नायू मजबूत ठेवत नाही, तर ऊर्जा टिकवण्यास, रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास, मानसिक थकवा दूर करण्यास आणि मनस्थिती सुधारण्यासही मदत करते. आणि याच सवयीमुळे ते काही ती कामं करू शकतात जी त्यांच्या वयाच्या अनेकांनी सोडूनही दिलेली आहेत. बाजारातून सामानाच्या पिशव्या आणणं, घराची साफसफाई करणं आणि जिने चढणं. तर या आहेत अशोक भाऊंच्या त्या 5 सकाळच्या सवयी. या दिसायला सोप्या असल्या तरी तुम्ही वय कसं अनुभवता, तुम्हाला रोज कसं वाटतं आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचा किती पुरेपूर आनंद घेता हे बदलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. तुम्हाला उद्याच या पाचही गोष्टी अचूकपणे करण्याची अजिबात गरज नाही. सुरुवात एका लहान बदलाने केली तरी चालेल. हळूहळू दिवसेंदिवस गोष्टी बदलू लागतील. तुमची ऊर्जा परत येईल, शरीराचा तोल सुधारेल, मन अधिक स्पष्ट होईल आणि शरीराची वेदना कमी होत जाईल. सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्हाला तुमच्या आरोग्याचे नियंत्रण पुन्हा तुमच्या हातामध्ये आल्यासारखं वाटेल. अशोक भाऊंकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे. ते म्हणतात, म्हातारपण शत्रू नाही, तर आपल्या सवयी, आपलं शरीर आणि आपल्या जगण्याच्या उद्देशातूपासून दूर जाणं हा खरा शत्रू आहे. तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करता यावर सर्व काही अवलंबून असतं. म्हणून आमची तुम्हाला विनंती राहील, उद्यापासून सुरुवात करा. एक छोटी सवय निवडा, कदाचित फक्त एक ग्लास पाणी पिण्याची किंवा मग 5 मिनिटे बाहेर प्रकाशात उभं राहण्याची. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही कोणती सवय आधी करून पाहणार आहात. आणि हो, जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण वय वाढणं म्हणजे हार मानणं नव्हे, ते स्वातंत्र्य आपल्याला मिळू शकतं आणि तुमच्या आयुष्यातील अनेक वर्ष तुम्ही असेच पुढे जाऊ शकता. मजबूत राहा, जिज्ञासू राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरती प्रेम करत राहा. धन्यवाद.